नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दही आणि पुदिन्याची चटपटीत अशी चटणी करून दाखवणार आहे. ती तुम्ही कुठल्याही बिर्याणीबरोबर, पुलावबरोबर खाऊ शकता. पुलावबरोबर आपण रायता करतो त्यापेक्षा ही चटणी खूपच भारी लागते. तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करून बघा आणि अगदी झटपट 4 ते 5 मिनिटातच ही चटणी तयार होते. तर ही चटणी कशी करायची ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही एक मिरची अजून घालू शकता. अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. एक मूठभर पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, तर तीसुद्धा या मिक्सरमध्ये घालूया. थोडीशी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पण यामध्ये घालूया. अर्धा चमचा काळं मीठ मी इथे घेतलेलं आहे, तर ते यामध्ये टाकूया. अर्धी वाटी साखर टाकायची आहे आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये एक वाटी दही घालूया. दही जास्त आंबट नसावं, अगदी फ्रेश दही घालायचं आहे. आणि आता परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये चटणी फिरवून घेतलेली आहे, बारीक वाटून घेतलेली आहे आणि बघू शकता हिरवीगार अशी दही पुदिन्याची चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बिर्याणी, पुलाव याबरोबर खाऊ शकता, खूपच छान लागते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.